नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. भारतीय हवाई दलाचा 93वा स्थापना दिन आज साजरा होत आहे. 8 ऑक्टोबर 1932 रोजी स्थापन झालेल्या हवाई दलानं हवाई शक्तीचं एक असं स्वप्न साकारलं, ज्याने येणाऱ्या दशकांसाठी देशाच्या संरक्षण क्षेत्राला आकार दिला. संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान, हवाई दल प्रमुख Air Chief Marshal AP Singh, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकात शूर हवाई योद्ध्यांना पुष्पांजली अर्पण केली. हवाई दल प्रमुखांनी या ठिकाणी अभ्यागत पुस्तिकेत एक संदेश लिहिला, ज्यामध्ये भारतमातेच्या शूर सुपुत्रांच्या धैर्य, त्याग आणि समर्पणाला आदरांजली वाहण्यात आली. हवाई दलाच्या स्थापना दिनाचा मुख्य कार्यक्रम गाझियाबादमधल्या हिंडन हवाई तळावर पार पडला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हवाई योद्धे, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना हवाई दल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. हवाई दलानं आपल्या सामर्थ्यानं प्रत्येक आव्हानाला तोंड देत देशाचा गौरव वाढवल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. नवी दिल्लीत 9व्या इंडिया मोबाईल काँग्रेसचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हा आशियातला सर्वात मोठा दूरसंचार, माध्यमे आणि तंत्रज्ञान कार्यक्रम आहे. परिवर्तन घडवण्यासाठी नवोन्मेष ही यावर्षीच्या या कार्यक्रमाची संकल्पना आहे. 11 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या काँग्रेसमध्ये 150हून अधिक देशांचे प्रतिनिधी तर 400पेक्षा जास्त आघाडीच्या कंपन्या सहभागी झाल्या आहेत. 6G तंत्रज्ञान, quantum communication, optical networks, semiconductors आणि सायबर फसवणूक प्रतिबंध आदी विषयांवर यामध्ये चर्चा होणार आहे. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टारमर 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर असून आज सकाळी त्यांचं मुंबईत आगमन झालं. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यावेळी उपस्थित होते. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी स्टारमर यांची मुंबईत भेट घेतील आणि भारत ब्रिटन द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेतील. यावेळी दोन्ही नेते विविध उद्योगांच्या प्रमुखांशीही चर्चा करणार आहेत. बँकेत संयुक्त खातं असणाऱ्यांनाही आता यूपीआयचा लाभ घेता येईल. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर टी रविशंकर यांनी काल ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये या सुविधेचा प्रारंभ केला. कुठल्याही यूपीआय ॲपद्वारे या सुविधेचा लाभ घेता येईल. स्मार्ट ग्लास अर्थात अत्याधुनिक चष्म्यांच्या माध्यमातून आता छोट्या रकमेचे व्यवहार यूपीआयद्वारे करता येतील. याची सुरुवातही त्यांनी केली. ग्राहकांना सुरक्षितरित्या पैसे हस्तांतरित करता यावे यासाठी सेबी आणि एनपीसीआय यांनी वैध यूपीआय आणि सेबी चेक सुविधा सुरू केल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
माध्यम आणि मनोरंजन उद्योगात गेल्या 25 वर्षात उल्लेखनीय प्रगती झाली असून 25,000 कोटी रुपयांवरून हा उद्योग आता 2.5 लाख कोटी रुपयांवर गेला असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी काल मुंबईत सांगितलं. रौप्य महोत्सवी फिक्की फ्रेम्सचं उद्घाटन करताना ते बोलत होते. फिक्की फ्रेम्स आणि मराठी चित्रपटातला संबंध वाढवू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या परिषदेत दिलं. वेव्ज OTT हा मंच सर्व प्रकारच्या भारतीय कंटेंटसाठी सर्वसमावेशक व्यासपीठ आहे, अशी माहिती प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी दिली. एसटी कामगारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलं. काल मुंबईत एसटी कामगार संघटनांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. कामगारांचे महागाई भत्ते, घरभाडे भत्ता आणि अन्य थकीत भत्ते तसंच दिवाळी सण अग्रिम देण्याबाबत शासन सकारात्मक निर्णय घेईल असं त्यांनी सांगितलं. राज्यात अॅप आधारित टॅक्सी, रिक्षा आणि ई बाईक सेवांसाठी नवीन धोरण येत्या 2 दिवसात जाहीर होणार असल्याचं सरनाईक यांनी अन्य एका बैठकीत सांगितलं. राज्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता चिमुकल्यांचे हात पुढे सरसावले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या परिवर्धे इथल्या शालेय विद्यार्थ्यांनी साठवलेले खाऊचे पैसे शेतकऱ्यांच्या मदतनिधीसाठी दिले आहेत. या विद्यार्थ्यांनी 5163 रुपयांची मदत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहायता निधीला सुपूर्द केली. नाशिकच्या जिल्हाधिकारीपदी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाच्या आयुक्तपदी पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तुळजापूर इथं अश्विनी पौर्णिमेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी डिजिटल मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या गेल्या 11 वर्षांच्या कार्यकाळावर आधारित सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या विषयावरच्या या प्रदर्शनाला सुमारे 10 लाख भाविकांनी भेट दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.